नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर या ठिकाणी आज आपण कुकरमध्ये पास्ता बनवणार आहोत. बघा, इथं मी पास्ता घेतलेला आहे. तर इथे एक डब्बा भरून मी पास्ता घेतला आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता, कमी जास्त. तर अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण कुकरमध्ये पास्ता बनवणार आहोत. कुकरमध्ये तेल घातलेलं आहे, अंदाजे 2 ते 3 चमचे. तेल छान गरम झालं की या ठिकाणी जिरे घातलेत फोडणीला थोडेसे. त्यानंतर लसूण बारीक चिरून घातलेला आहे. इथं तुम्ही लसूण बारीक कुटूनही घालू शकता. आणि 2 मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, तेही आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर मुलांना स्कूलला सुट्ट्या सुरू आहेत आता, त्यामुळे मुलं रोज काहीतरी नवीन खायला मागतात. तर त्यांना काय द्यायचं, तर बघा अशा पद्धतीने अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होतो पास्ता. नक्की करून बघा. छान असा कांदा थोडासा गुलाबी रंगाचा परतून झाला की त्यामध्ये 2 बारीक चिरून टमॅटो घेतलेले होते, ते घातलेला आहे मी. आणि मस्त असं टमॅटोही आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आता. अगदी कमीत कमी वेळामध्ये मस्त असा पास्ता तयार होतो. आणि या ठिकाणी टमॅटोही आपल्याला छान परतून घ्यायचे तेलामध्ये. मस्त असं टमॅटो परतून झालं की यामध्ये आता आपण थोडेफार मसाले घालणार आहोत. इथे धना पावडर घालते 1 चमचा, हळद अर्धा चमचा, त्यानंतर 1 चमचा लाल तिखट. तुम्ही लाल तिखट गरजेनुसार घाला, कमी जास्त. त्यानंतर इथे बघा मी पास्ता मसाल्याचं पॅकेट घेतलेलं आहे, एक साधारण 5 रुपयाला मिळतं. ते पूर्ण अख्खं पॅकेट घालते मी. या ठिकाणी आता आपण पास्ता मसाला घातलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जो आता आपण मॅक्रोनी काढून ठेवली होती पास्ता, तो घालून घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही पास्ता घ्याल तर कुठल्याही एका भांड्याने मोजून घ्या, जेणेकरून आपल्याला पुढे पाण्याचं प्रमाण टाकता येईल व्यवस्थित. मस्त असा मसाल्यांमध्ये मी पास्ता घालून घेतलेला आहे. छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनटं मस्त परतून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी बघा, यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. ज्या भांड्याने आपण पास्ता मोजून घेतला आहे त्याच भांड्याने एक डब्बा पाणी घालायचं आहे आपल्याला. जितका पास्ता आहे तेवढंच पाणी घालायचं आहे, एवढं पुरेसं आहे आपल्याला पास्ता शिजण्यासाठी. तर या ठिकाणी आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान अशी पाण्याला उकळी आली की आपल्याला कुकरचं झाकण लावून द्यायचं आहे. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची, फक्त एकच शिट्टी काढायची, खूप जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाहीत. एका शिट्टीमध्ये छान पास्ता शिजतो.
तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. बघा, या ठिकाणी आपली एक शिट्टी काढून झालेली आहे तयार. याची वाफ पूर्णपणे जाऊ दिलेली आहे आणि मस्त असा आपला पास्ता बघा शिजून तयार झालेला आहे. बिलकुल पाणीही राहिलेलं नाही आहे, अगदी परफेक्ट असा पास्ता आपला शिजलेला आहे. जितका पास्ता घेतला होता तेवढंच पाणी घालायचं. बघा, या ठिकाणी मस्त असा आपला पास्ता शिजून तयार आहे. आता याला आपण जसा बाहेर मिळतो ना पास्ता तशी थोडीशी टेस्ट देऊयात. या ठिकाणी मी सॉस घालते, टमॅटो सॉस 4 ते 5 चमचे अंदाजे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घाला. सॉस घालून छान असं मिक्स करायचं. त्यानंतर इथं माझ्याकडे मिओनीज आहे, ते घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि मस्त असं मिक्स करायचं आहे. जर तुमच्याकडे मिओनीज नसेल तर नाही घातलं तरी चालेल. जर तुमच्याकडे चीज असेल तर चीज किसून घाला, खूप छान पास्ता लागतो. तर माझ्याकडे चीज नव्हतं त्यामुळे मी मेयोनीज आणि सॉस घातलेला आहे आणि छान मिक्स करून घेतला आहे. जर तुमच्याकडे चीज असेल तर मस्त असं मेयोनीज, सॉस आणि चीज घातलं ना, अगदी जसा बाहेर मिळतो ना रेस्टॉरंटमध्ये पास्ता तसाच आपला पास्ता तयार होतो. मस्त असा आपला पास्ता तयार झालेला आहे. नक्की बनवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.